पारे, हाँ। होड़ी, होड़ी, हो काही सांगता नाही अरे मग काय घड हो क्यो बसला हाय ना गिम एडा मांडून हारी आणि मुघलांनी नजर वाकडी मग राजानं काय केलं काय केलं महाराज राजानी आता युगत काय मांडली अरे युगत मांडली युगत मांडली युगत मांडली अरे युगत मांडली राजान युगत मांडली बघा बघा बघा

आता राजांच्या मनीचं कुणाला ठाव <laughs> आव तुमास ते ठाव नाही असं झालंय वय नाही अरे खरंच नाही मला फकसत एवढंच ठाव की बघा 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 राजाजी आता महाराजांनी आता महाराजांनी राजांना

जसा महाभारत संगरी किसन दे आणि म्हणून सांगतो अरे दुश्मन असू दे गणिम असू दे किती बी हुशार शिवरा यांच्या बुद्धियुक्तीचा लागण हा पार